यूईआय ग्लोबल कॉलेजमध्ये चेट्टीनाड फूड फेस्टिवलचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवाजीनगर, पुणे येथील U E I global hotel management कॉलेजमध्ये शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांनी आणि शेफ यांनी मिळून चेट्टीनाड फूड फेस्टिवलचे आयोजन केले होते. तामिळनाडू भागातील चेट्टीनाड थीम यावेळेस फूड फेस्टिवलमध्ये होती. प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या नवीन विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने बनविलेले विविध पदार्थ आपल्या पालकांना आणि पाहुण्यांना बनवून दिले आणि त्याचा त्यांनी मनसोक्त आस्वाद घेतला. चेट्टीनाड प्रांतातील विविध व्यंजन यावेळी तयार करण्यात आले होते. यामध्ये स्टार्टरमध्ये कोला उरुंडा, परप्पू रस्सम, मेन कोर्समध्ये चिकन चेट्टीनाड, पलकट्टी चेट्टीनाड, कॅबेज पोरियाल, राईस पापड, बीटरूट रायता, टोमॅटो राईस, पुरी आणि डेझर्टमध्ये सेवैया पॅसम असे चविष्ट पदार्थ या फूड फेस्टिवलसाठी आलेल्या पाहुण्यांना चाखता आले. महाविद्यालयाचे शिक्षक, शेफ यांच्या मार्गदर्शनाखाली या फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या फूड फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळेस U E I global hotel management कॉलेजचे व्यवस्थापकीय संचालक मनीष खन्ना, उपसंचालिका वैशाली चव्हाण, अकॅडमिक प्रमुख वसुधा पारखी, बकुल केटरिंगचे मालक राज गोला, पिएटो कॅफेचे मालक स्मरण शेट्टी, कॉलेजमधील शेफ्स, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपसंपादक तथा पत्रकार मुकेश वाडकरसह मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, Shivajinagar, Pune.